मित्रांनो, काल रितेश सरांच्या होस्टिंगसह काल तिसरा आठवडा पार पडला, परंतु आता रितेश सरांवर सगळे बिग बॉसचे प्रेक्षक भडकलेले आहेत. नेमकं प्रेक्षक का भडकलेत हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं बीबी डिकोडरवरती. मित्रांनो, व्हिडिओच्या सुरुवातीला एक छोटंसं आवाहन करतो की तुम्ही जर अजून या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन लाईक करा. तर मित्रांनो, आपण पाहिलं की रितेश सर त्या ठिकाणी पहिल्यांदाच बिग बॉस मराठी होस्ट करत आहेत आणि त्यांचं पहिल्या दुसऱ्या आठवड्यात चांगलं होस्टिंग देखील झालं, परंतु तिसऱ्या आठवड्यात काय झालं? मित्रांनो, तिसऱ्या आठवड्यात ज्या प्रकारे त्यांनी शाळा घेतलेली आहे ती कुठे ना कुठे प्रेक्षकांना आवडलेली नाही आहे. म्हणजेच पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात जे ते बोलले तेच तेच शब्द, तेच तेच रटाळ वाक्य त्या ठिकाणी तिसऱ्या आठवड्यात देखील ते तेच बोललेले आहेत. म्हणजेच ते त्या ठिकाणी सगळ्या कंटेस्टंटला असं म्हणत असतात की तुम्ही हा आठवडा गाजवला पण तुमची वाक्य चुकीची होती किंवा तुम्हाला घरात स्थान नाही. म्हणजे हे स्थान नाही बोलतात परंतु त्यांना स्थान देतात आणि याचमुळे त्या ठिकाणी सगळे प्रेक्षक भडकलेले आहेत की दरवेळेस हे असंच बोलतात, परंतु घरातले जे सदस्य आहेत त्यांना कुठे ना कुठे वचक बसत नाहीये. म्हणजे रितेश सरांना सदस्य घाबरत नाहीयेत असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि काही प्रेक्षकांना तर या ठिकाणी मांजरेकरांचीही कमी खालावत आहे, कारण मांजरेकर ज्या पद्धतीने झापायचे, ज्या पद्धतीने त्या कंटेस्टंटला गप्प करायचे त्या प्रकारे रितेश सरांना जमत नाहीये असं प्रेक्षकांचं म्हणणं आहे. आणि प्रेक्षक म्हणूनच त्या ठिकाणी संतापलेले आहेत की रितेश सरांची होस्टिंग त्या ठिकाणी जशी हवी आहे तशी होत नाहीये, दरवेळेस तेच तेच रटाळ वाक्य. आणि ह्या आठवड्यात तर त्यांनी एवढी खास शाळा घेतलेलीच नाहीये. आणि या वीकमध्ये तर सगळ्यात बोरिंग त्या ठिकाणी हा वीकेंडचा डाव झालेला आहे, म्हणजेच bhauncha dhakka सगळ्यात बोरिंग झालेला आहे. आणि म्हणूनच कुठे ना कुठे प्रेक्षक जे आहेत ते रितेश सरांवरती आणि बिग बॉसवरती संतापलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही संतापलेले आहात का कमेंट करून सांगा. यावरती तुमचं काय मत आहे, पर्सनल ओपिनियन कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्स गॉसिपसाठी फक्त सबस्क्राईब करा बिग बॉस डिकोडरला. मी भेटतो तुम्हाला अशाच एक्सक्लुझिव्ह अपडेट्ससह, तोपर्यंत धन्यवाद.